नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. तर आज आलेली आहे शनी अमावस्या. दोन हजार पंचवीसची शेवटची शनी अमावस्या आहे आणि अमावस्या तिथी ही काल शुक्रवार बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या ही सुरू झालेली आहे आणि ती आज अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार होती. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळेच आजच्या दिवशी देखील अमावस्या ही आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी देखील अमावस्येचे उपाय आणि सेवा या देखील करू शकता. ज्यांना कोणाला काल कोणतीही उपाय किंवा सेवा अमावस्याच्या करायला शक्य झाल्या नाही तर त्यांनी आज केल्या तरीही चालेल. तर बघा, तुम्हाला जर शनी साडेसाती चालू असेल तर यासाठी आपल्याला या दिवशी काही सेवा या करायच्या आहे. ज्यांना साडेसाती आहे किंवा पत्रिकेमध्ये दोष असतील तर त्यांनी शनी शनिवारी आवर्जून उपवास करावा. तर सकाळी फलाहार घेऊन संध्याकाळी वरण भात भाजीपोळीचा नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास हा सोडू शकता. त्यासोबतच शनिवारी मंदिरामध्ये जाऊन शनी मंदिरामध्ये जाऊन काही वस्तू देखील आपल्याला दान करायच्या आहेत. तर आज शनी अमावस्येला आपण कोणत्या सेवा कराव्या, त्यासोबतच शनी अमावस्येच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, शनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि आजची अमावस्या ही दोन हजार पंचवीसची शेवटची शनी अमावस्या आहे आणि त्यामुळेच तुम्हाला जर शनी साडेसाती असेल किंवा पत्रिकेमध्ये काही दोष असतील तर आवर्जून तुम्ही आजच्या दिवशी या काही सेवा करा, उपाय करा. त्यासोबतच काही वस्तू देखील मंदिरामध्ये द जाऊन दान करा. तर बघा, आज आपल्याला संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये केव्हाही शनी मंदिरामध्ये जाऊन मोहरीचं तेल आपल्याला तिथल्या मंदिरामध्ये असणाऱ्या दिव्यामध्ये दान करायचं आहे. त्यासोबतच काळी उडीद देखील आपल्याला मंदिरामध्ये जाऊन दान करायचे आहे. तर या दिवशी लोखंडी लोखंड देखील दान करणं चांगलं मानलं जातं, तर ते जमेल तर तुम्ही ते देखील दान करू शकता. जवळपास जर शनी मंदिर नसेल तर तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये देखील या वस्तू दान करू शकता. त्यासोबतच पि अमावस्या असला असल्याने पितरांच्या स्मरणार्थ दान देखील केले जाते. तसेच शनी मंदिरामध्ये जाऊन ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप देखील आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. त्यासोबतच हनुमान चालिसाचे देखील तुम्ही पठण करू शकता, शनी चालिसाचे पठण करू शकता. तर बघा, बऱ्याच वेळा घरामध्ये कटकट होते, नवरा ऐकत नाही किंवा मुलांचं वडिलांचं पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, वारंवार घरामध्ये भांडणं होत असतील तर अशा वेळी पिवळी मोहरी आणि कापूर आपल्या घरामध्ये प्रज्वलित करावे. तर थोडा वेळ देवघरासमोरच ठेवा आणि त्यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच पितरांच्या स्मरणार्थ एक आपल्याला चौमुखी दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. तर जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजातून घरातून बाहेर जातो तेव्हा घरातून बाहेर जाताना आपली डावी बाजू आणि घरातून बाहेरून घरामध्ये येताना आपली उजवी बाजू, तर या बाजूला आपल्याला घराच्या बाहेरच्या बाजूने हा चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. तर हा कणकेचा देखील तुम्ही करू शकता किंवा मातीचा लावला तरीही चालेल. आणि या दिव्याची दिशा ही दक्षिण दिशेला आपल्याला करायचा आहे. म्हणजेच आपण जेव्हा हा दिवा लावू तर तेव्हा आपलं तोंड हे दक्षिण दिशेला असावं. त्यासोबतच या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. तर दोन तीन दाणे जरी असतील तरीही तुम्ही आवर्जून टाका. तर बघा, आपण जेव्हा देवांची सेवा करतो तर तेव्हा पांढरे तीळ आपण वापरतो आणि पितरांची सेवा करत असतो तेव्हा काळे तीळ वापरत असतो. तसेच दिवा लावताना डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, तर खाली एखादी प्लेट ठेवावी आणि त्यामध्ये आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तसेच दिवा लावताना आपलं तोंड हे दक्षिण दिशेला करायचं आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे की हा जो दिवा मी लावत आहे तर हा माझ्या पितरांच्या स्मरणार्थ लावत आहे, त्यांचा जो काही प्रवास आहे तर तो सुखरूप होऊ द्या अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्यासोबतच आज आपल्याला संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा पिंपळ वृक्षाखाली देखील एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर या दिव्यामध्ये एकच वात आपल्याला टाकायची आहे आणि दक्षिण दिशेला आपल्याला वात करून हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि हे सर्व करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अगदी साधे आणि सोपे उपाय आहे, तर अवश्य तुम्ही हे उपाय करा. त्यासोबतच घरातील साफसफाई देखील आपल्याला करायची आहे. न वापरणाऱ्या वस्तू देखील घराबाहेर काढायच्या आहे. खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यासोबतच आज तुम्ही घरामध्ये कर्पूर होम देखील करू शकता. तर आवर्जून आज वर्षातील शेवटची अमावस्या आहे, तर असा तुम्ही चौमुखी दिवा हा अवश्य संध्याकाळी लावा. त्यासोबतच कापुरासोबत या वस्तू देखील जाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.